शाळेला ही तीन महिन्यापासून तिकडे जाऊन बसली, ते का भांडणं केले, आणलं बाला तिनं एक तर काढून दिली सासू माहेराला जाय म्हणलं. नेमकं सरकारनं लॉकडाऊन केलं, मग खायची पंचायत झाली राव, कच्च्या भाकरी खावा लागल्या मला. मला परत आता घेऊन जावा रिकम कसे सारखं परत म्हणतो लॉकडाऊन करायचं लॉकडाऊन करायचं, तिकडं परत नाही खायची वांदे काही वहीन, कच्च्या भाकरी खावा लागन मला. आला कस करावा, एक तर माझी सासरवाडी अशी ठिकाणी ना, यांच्या संग इडली सासरवाडी करून पस्तावलं मी. आला रिकाम असं कुठं राहते काय माहिती, इकडून मधल्या मार्गी चाललो होता, मला रस्ता सापडला पाहिजे. होय हे काय भाजी काय का नो, त्या नाही आली तिथं भाजी तरी घेऊन जाऊ, खायचं काम होईन एक टायमाला, जावं लागेल घेऊन. ती आली पाहिजे पण मग आता हो पाया बिया पडून यावं लाग, घेऊन यावं लागेल तिला.
A few moments later.
आईला सहा महिन्याचे लॉकडाऊन झालं, हॉस्पिटल कोण भाऊ सरकारची. लॉकडाऊनमध्ये झकमारी केली, बायको तिकडे नेऊन ठेवली. आता भांडणं झाले, बायको ऐकत नाही माझं. जाऊ दे आता, हात पाय पडतो सासऱ्याच्या आणि जातो घेऊन येतो एका परची. फक्त गावात घुसू दिलं तर बरं होईल. करुणा ना लय करुणा केली माझ्या जीवाची. जाऊ दे चला आता.
रस्ता कुठं आहे? हा, दिसला दिसला ग बाई दिसला, एका परचा रस्ता दिसला ग बाई दिसला. चला आता
जीवाची झाली दैना, सासऱ्यांना केली फजिती आणि रस्ता बी सापडना. आईची बायको गेली माहेरा, गेली माहेरा. सापडला ग बाई सापडला, सापडला ग बाई सापडला, आपल्याला रस्ता सापडला. चला आपल्या घरी बायको आणायला. टिंगडिंग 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 टिंगडिंग.
मारी सकाळी सकाळी टमरेल बी घेऊन जात येत नाही. बसलं बी तर भलतं ऊन लागत. लागली आता फराळ खाऊ खाऊ भलती बुळकंड. अरे कोण माकड तोंड नाचू राहिलं बी इकडे ये.
A few moments later.
मारी दाजी वाटते येत. अहो दाजी तुम्ही इकडे कसं काय?
आलो बाबा त्या बहिणीला घ्यायला. माया खायची पंचायत झाली राव, काय गाड्यात टाकली ती अवदास मारायला तुम्ही तुम्ही आधी सांगितलं नाही राव. एक तर लॉकडाऊन मध्ये मला.
ओ दाजी अवदास जरी असली ना तर बहीण माझी वालती. हा
अरे बाबा तीन महिने पूर्वी लॉकडाऊन माय खायची पंचायत झाली राव, मी कच्च्या भाकरी खाल्ल्या राव. तिला मी घ्यायला आलो, तिला पाठवा चला. नाही मला बाकीचं माहित नाही, चला तिला पाठवा लवकर चला.
दाजी, कोरोनाची दुसरी लाट येईल आता, टेस्ट झाल्याशिवाय गावात एंट्रीच नाही. तर आता डॉक्टरला बोलतो, टेस्ट केलं का गावात घेऊ तुम्हाला.
नाही रे बाबा, मला कायचं कोरोना कायचं काय, मला बाकीचं माहित नाही. तिला पाठव, मी घरी येत नाही, तिला इकडं आणून दे, मी घेऊन जातील.
खोकरू आले काय कोरोना नाही.
नाही नाही
डॉक्टर येईल मग पुढं पाहू.
नाही नाही पाठव तिला, मला जायचंय. काय कोरोना बिरोना टेस्ट नाही, मला काही नाही होत बाबा.
दाजी, जोपर्यंत डॉक्टर नाही तोपर्यंत सुट्टी नाही. चला तुम्हाला त्या कॉपच्यात बसू, तो डॉक्टर येईल. चला.
काय राव तुम्ही, मला नाही व्हायला काही कोरोना बिरोना.
होईल असला मग.
नाही रे बा.
एक लाजरा न साजरा मुखडा. अरे कोण आहे? साडून मिळून ऑर्डर तोंडावून भेटूनच घेऊ. कुठे डोल कोणी इकडं?
का हो पाहुणे साडू इकडे कुठं?
अहो लॉकडाऊनची तयारी करून बायकोला घेऊन जावं लागत आता. लय भांडणं झाले ना आता.
म्हणजे आपल्याला एकाच कंपनीचे प्रोडक्ट बसले वा, तोच गोंधळ आहे तुमचा.
अरे अरे अरे
डॉक्टर आल्याशिवाय दोघाला सुट्टी नाही.
नाही रे बाबा, काय कोरोना बिरोना आपल्याला नाही होत करून.
अहो करोना बिराना आम्हाला काही नाही.
चला आता कोपऱ्यात बसा, मग डॉक्टर आले का मग पाहू आपण.
नाही नाही मी चाललो बायकोला आला.
आम्ही घरी बी येत नाही, तिला इकडे आणून सोडा, आम्ही जातो.
चला गपचूप चला, त्या कोपऱ्यात चला,
नाही रे बाबा.
गपचूप चला. नका
काय राव साडू, तुम्हाला गपचूप गपचूप लॉकडाऊन मध्ये उरकल राव, आम्हाला काय बोलवलं नाही.
अहो साडू या बांधा पोहून आहे ना, त्या बांधा लोक लोक जेवत होते आणि डीजे असा होता ना, इड वाजायचं आणि गाव हादरायचं अख्खं गाव.
पक्का आडमुठे यार तू. ते आपले मै पैसे द्यायचे झालं, डीजे लावून आले तिकडे, मै पैसे दे पहिले तू ते.
अहो साडू भाऊ द्याताय ना नंतर, काय पाच पन्नास साठी उडायच्या बरं तुम्ही.
नाही नाही, तू पहिले पैसे दे आले. असे पाहुण्यात येऊन पडलो, पस्तावा झाला रे मला.
अरे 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 काय साडू भेट.
नका नाटक करू, गपचूप चला बसा एक कोपऱ्यात, सगळा खर्च मॅच करेल.
A few moments later.
कोरोनाची दुसरी लाटेवर राहिली आता. एका एका जाऊन ना आज साफ करून घेणार आहे मी.
आपण ना कोणाला गावात नाही घुसून द्यायचो, बाकीचं काही.
मग हे काय आता इकडं अं, तेल लावून आणेल मी आता. ए, कुठं चालले तोंडवर करून? ओय तू डॉक्टर बोलून आण रे. वय कुठं चालले तोंडवर करून तुम्ही? कराय कोरोना बीर नाही काही समजत नाही तुम्हाला? कुठं चालले रे तुम्ही? डॉक्टर आणला कोरोना टेस्ट घेतल्याशिवाय तुम्हाला गावात येणार नाही. तुम्ही दाजी असं पाहुणे असं कोणाच्या तिकडं इकडं नाही, काही संबंध नाही तुमचा गावामध्ये घुसायचा.
अहो पाहुणे बायको न्यायला येले चार दिवस आपण कच्च्या भाकरी खाऊ राहिलो मी, आणि साडा ना आता आठ दिवस आपण जेवण करेल नाही. आम्हाला आमच्या बायकून येऊन द्या, आम्हाला काही लागत नाही. त्या डॉक्टरला तुम्ही घरी बोला नाही तर आंघोळ घाला, आम्हाला नका सांगू, आम्हाला बायका द्या आमच्या.
ज्या म्हणजे आमच्या घरी काय कोण नाही म्हणाल तुम्हाला. टेस्ट करा आणि घेऊन जा तुमच्या बायका.
अ बा आय बा, आठ दिवस पण कच्च्या भाकरी गौरव, मी बायको घेतल्याशिवाय मी काही इडून जात नाही. तुम्ही मला बायको द्या तरच मी इडून जाईन. काय टेस्ट बीच कोरोना बिरना नाही मला. <coughs>
अरे भाऊ, तो डॉक्टर ना म्हशी तपासायला जाईल.
हा
हा का?
हा.
बरं बरं ठीक आहे, चालेल जातो. आमच्या गावचे डॉक्टर येऊ राहिले, ते म्हैस तपासायला जायले, तोपर्यंत येऊ राहिले तुम्ही ना यांना आपण यांना दाबून धरू.
हा.
हा चला ना.
हो दाबून धरू पाहुणे, सुटेल बोकडे काय आम्ही दाबून धरायला? गावचे पाहुणे आम्ही, एवढे रुबाबदार सरपंचाचे जावई, तुम्ही आम्हाला दाबून धरू राहिले, आम्हाला मान्य नाही, आम्ही ऐकून घेणार नाही एक गोष्ट. साडू बोला हो तुम्ही.
का रे भाऊ, म्हशी डॉक्टर तर पुछतो काय मला? हा आम्ही काय जाणार वाटलो काय? आला मी इडली सासूरवाडी केली पस्तवलो रे भो.
अरे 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 नको नको, कधी येऊ राहिले डॉक्टर पण?
येऊ राहिले पाच दहा मिनिटात
Five hours later.
आला घरी बरं कच्च्या भाकरी तरी खात होतो, याने इकडे बांधून ठेवलं. अय यार कधी येणार तुमचे डॉक्टर?
येऊ राहिले ना, दम आहे काही पाहुणे,
बोला रे मला माझ्या बायकोला घेऊन जायचंय. पस्तवलं राव, इडली सासूरवाडी करू मी.
पहिला विचार करायचा ना मग.
तुम्ही सांगितलं नाही ना असं आहे म्हणून.
साडू, हो साडू, अरे काय फजिती लावली आपल्या बायकानी.
हा तुम्हाला म्हणलं होतं राव इडली सासूरवाडी नका करू, तुम्ही ऐकती नाही.
अहो आम्हाला वाटलं आत पण थोडक्यात सरपंचाची पोटी आहे, पण काय राव सारा उलटाच धिंगाणा झाला. घरी तरी चार भाकरी खायचो, इकडं ते भेटा नाही.
अय काऊन कडकड लावली तुम्ही? डॉक्टर येऊ राहिले, ती म्हैस जाणाला जाईल आता, डिलिव्हरी करून येऊच राहिले ते.
गणू शेठ, डॉक्टर्स काही खरं नाही, तिकडे डिलिव्हरी चालू त्याच्यावाले. आपण नाही का मी माझ्या बहिणीला घेऊन येतो, यांना वाहू द्या इकडंच. तसे हाडकं तरी वाळती नाही यांचीवाले. भाकरी भाकरी खाऊ खाऊ सुकडे झाले.
असं आहे का?
Two thousand years later.
साडू साडू
काय काय
हे पसरले, हा चान्स आहे आपल्याला, आपण चालले जाऊ आता.
जाऊन जाऊन त्या बायका तिकडे चाल, मला नाही लागत बायको.
हा चल चल, मला लागत नाही. हो साडू तसं राहीन, पण अशी सासूरवाडी केली ना मला बिलकुल चाललं नाही ते साडू. काय बोला तुम्हाला आता.
तुम्हाला सांगितलं होतं नाही ऐकलं. पळा आता पळा.
पळा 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 साडू, पळा साडू, पळा पळा पळा.